ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची कथा डार्क हॉर्स. एका मल्टीनॅशनल कंपनीच्या अलिशान स्वागत कक्षाच्या सोफ्यावर बसलोय. एरवी सुनसान असलेल्या या भागात आज थोडी वर्दळ आहे. कुठल्या तरी पदासाठी इंटरव्ह्यू चालू आहे. कडक इस्त्रीचे कपडे, टाय, बूट अशी वेशभूषा आणि हातात फाईल पकडून इंटरव्ह्यूची प्रतीक्षा करत बसलेले उच्च शिक्षित तरुण आणि तरुणी समोरच्या बाजूला दिसत आहेत. कंपनीच्या HR विभागातील तरुण कर्मचारी त्यांना अगदी कॉर्पोरेट आविर्भावात इंटरव्ह्यूबाबतच्या सूचना देत आहेत. मोठ्या पगाराचं पद आहे. समोरच्या उमेदवारांपैकी ते कुणाच्या नशिबात आहे कुणास ठाऊक. स्वागत कक्षाच्या एका भिंतीवर धावणाऱ्या घोड्यांचं एक अवाढव्य पेंटिंग आहे. ते पेंटिंग पाहून रेसकोर्समधील घोड्यांच्या शर्यतीची आठवण झाली. रेसकोर्स वर्चस्ववादाच्या स्पर्धेची एक आगळी वेगळी दुनिया. एकापेक्षा एक वेगवान घोडे आणि निष्णात जॉकी जीवाची बाजी लावून ट्रॅकवरून धावत सुटतात. कोण जिंकेल काहीच सांगता येत नाही. घोड्याची ताकद आणि जॉकीची ख्याती यांचा शास्त्रशुद्ध अभ्यास करून शर्यतीत जिंकण्याची शक्यता असलेल्या घोड्यावर पैसे लावले जातात. कोट्यावधींचा ब्लाइंड गेम. या खेळाच्या पडद्यामागे आणखी एक खेळ चालू असतो, तो म्हणजे रेस फिक्सिंग. या कपटी खेळाचे सूत्रधार असा एक घोडा तयार ठेवतात जो सुरुवातीला शर्यतीत मागे असतो आणि अगदी ऐनवेळी अचानक वेग वाढवून तो पुढे येतो आणि शर्यत जिंकतो. या घोड्याला डार्क हॉर्स या नावानं ओळखलं जातं. शर्यतीतला डार्क हॉर्स कोणत्या नंबरचा आहे याची टीप आधीपासूनच बेटिंग पंटरना मिळालेली असते आणि त्यानुसार रेसकोर्समधील शर्यतीच्या खेळाबरोबरच रेसकोर्सच्या बाहेरही कोट्यावधींच्या व्यवहाराचा एक कपटी खेळ चालू असतो. इथं इंटरव्ह्यूच्या सीनमध्ये अचानक एक ट्विस्ट आलाय. इंटरव्ह्यूच्या यादीत नाव नसलेला एक उमेदवार प्रवेशद्वारातून आत आलाय आणि थेट रिसेप्शनिस्टला जाऊन भेटला. तिनं तातडीनं फोन करून वरिष्ठांना कळवलं. एक वरिष्ठ अधिकारी स्वतः बाहेर आले. त्यांनी त्या उमेदवाराशी हस्तांदोलन केलं आणि त्याचा हात धरून ते त्याला इंटरव्ह्यूच्या ठिकाणी घेऊन गेले.
<laughs> आत काय घडलं माहिती नाहीये, पण थोड्या वेळानं एका कर्मचाऱ्यानं बाहेर येऊन तिथं बसलेल्या सर्व उमेदवारांना काही सूचना देऊन परत जाण्यास सांगितलंय. ज्यांच्या शिक्षणासाठी त्यांच्या पालकांनी दिवस रात्र रक्त आटवलं, ज्यांनी प्रामाणिकपणे अभ्यास करून ज्ञान आणि कौशल्य प्राप्त करून पदवी मिळवली, ते नोकरीस पात्र असलेले उमेदवार इंटरव्ह्यूच्या रांगेमध्ये बसून आहेत आणि एखादा डार्क हॉर्स मागून येतो आणि रेस जिंकून जातो. मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.